ते मंदिर बांधत होते. एक लहानूजी महाराज म्हणून संत आहेत, तर त्यांचं ते जन्ममंदिर आहे. तर त्याच्या मूर्ती जयपूरवरून आम्ही मागवल्या होत्या. 19 मूर्ती होत्या त्या. आणि त्या मूर्ती जयपूरवरून ट्रकने येत होत्या आणि त्या ट्रकला रात्री अपघात झाला. बैतूलचं जंगल आहे, मध्य प्रदेशमध्ये बैतूलचं जंगल आहे. त्या जंगलात व्याघ्र प्रकल्प आहे, वाघ वगैरे आहे. त्या जंगलात रात्री तो ट्रक असं म्हणजे मिनी ट्रक होता, ब्रिटिशकालीन, एका पुलावरनं पडता पडता लटकून राहिला होता असा. आणि त्याचा रात्री फोन आला ड्रायव्हरचा की अहो ट्रक बंद पडला, इथे जंगलात आहे मी आणि माझ्या मोबाईलची रेंज जाईल आता एक 5-10 मिनिटात, म्हणजे मोबाईल बॅटरी जाईल 5-10 मिनिटात, तुम्ही काय वाटेल ते करून या, लोकेशन काय मला माहीत नाही म्हटलं, बघत बघत या. एका पुलावरून तुम्हाला ट्रक लटकलेला दिसेल म्हटला, तोच आपला ट्रक आहे, असं सांगितलं. आणि त्याचा फोन स्विच ऑफ झाला आणि निघालो आम्ही. मग नागपूरहून मी रातोरात 2 ट्रक घेतले, आम्ही 15 जण निघालो. तर तेव्हा लॉकडाऊन चालू झाला होता, दुसरा लॉकडाऊन. तर त्या मध्य प्रदेशच्या सीमेवर आम्हाला अडवलं, ते म्हणजे तुम्ही जाऊ शकत नाही आता. मग काहीतरी आयडिया करून मग आम्ही काय केलं, ते म्हणले की 2च माणसं सोडणार आम्ही. तर 2 माणसं गाडीमध्ये बसली आणि बाकीची आम्ही सगळे जंगलातनं चालत गेलो पुढे रात्री. व्याघ्र प्रकल्प, 4 किलोमीटर जंगलातनं चालत, बॅटरी बिटरी लावायची नाही कारण त्यांना कळणार. आणि असं करून आम्ही पोचलो, त्या गाडीत परत बसलो. आणि मग मूर्ती लकीली त्या मूर्तींना म्हणजे तुकडा टवकासुद्धा उडला नव्हता मूर्तीचा, नाजूक मूर्ती होत्या मार्बलच्या, संगमरवराच्या.